दादा, कुठे हरवलात तुम्ही? तुम्हाला घट्ट मिठी मारायची आहे. रोहित पवारांची काका अजितदादांसाठी भावनिक पोस्ट. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे बुधवारी दिनांक 28 जानेवारी विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले आहे. गुरुवारी अत्यंत शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात ajitpawar यांना अखेरचा निरोप देण्यात आला. आज शुक्रवारी बारामती येथील विद्याप्रतिष्ठानमध्ये ज्या ठिकाणी अजित पवारांना अग्नी दिला गेला तिथे राख सावडण्याचा विधी पार पडला. या विधीनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आपले काका ajitpawar यांच्यासाठी एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की अजितदादांनी जिथे विकासरूपी फुलांची बाग फुलवली तिथेच त्यांची राख सावडण्याची वेळ येईल असं कधी स्वप्नातही आलं नाही. पण नियतीच्या क्रूर खेळापुढे कोणाचंही काही चालत नाही. अजितदादांची ती दुर्दैवी बातमी आल्यापासून अद्यापपर्यंत डोकं सुन्न आहे. मन बर्फाप्रमाणे थिजलंय. काय झालं, कसं झालं आणि का झालं या विचारानं मनातलं काहूर थांबत नाही आहे. आपल्यात आत्तापर्यंत जे जे काही संभाषण झालं, चर्चा झाल्या, विशेषतः शेवटच्या काही दिवसांमध्ये झालेल्या भावनिक चर्चा, हे सगळं काही एखाद्या टेप रेकॉर्डप्रमाणे सारखं सारखं कानात घुमतंय. जणू काही तुम्हीच अदृश्य स्वरूपात बोलत आहात असा भास होतोय. तुमची ती काम करण्याची शैली, प्रशासनावर पक्की मांड, राजकारणावर मजबूत कमांड, परखड स्वभाव, होला हो आणि नाहीला नाही न करता जे असेल ते स्पष्ट सांगून समोरच्या व्यक्तीसोबत राजकारण न खेळण्याची पद्धत, कामाचा झपाटा, वेळेचं काटेकोर नियोजन, या सगळ्याचं आम्हाला अक्षरशः कौतुक आणि आश्चर्यही वाटायचं. सत्ता असो किंवा नसो, कायम तुमचा दरारा वाटायचा. आदरयुक्त भीती असायची. तुमचा सार्वजनिक वावर बघून तुम्हाला न भेटलेल्या अनेकांना तुम्ही फणसाप्रमाणे कठोर वाटायचात. पण तीच व्यक्ती जेव्हा तुमच्या संपर्कात यायची तेव्हा फणसातील रसाळ आणि मधुर गऱ्याप्रमाणे तुमचा स्वभाव पाहून ती तुमच्या प्रेमात पडायची. याचे आम्ही साक्षीदार आहोत, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.